नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi.
जऊळके दिंडोरीत बिबट्याचा शेतकऱ्यावर हल्ला. नाशिक जिल्हा दिंडोरी तालुक्यातील जऊळके दिंडोरी येथील जऊळके फाटा परिसरात मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या शेतात तानाजी खंडेराव जोंधळे हे आपल्या गव्हाच्या शेताला पाणी देत असताना पाठीमागून बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. जोंधळे यांची बिबट्यासोबत झटापट झाली असता बिबट्याचे दात व नखे जोंधळे यांच्या पाठीवर व छातीला लागल्याने ते जखमी झाले. या दरम्यान जोंधळे यांच्या पत्नीने आरडाओरड केल्याने बिबट्याने जवळील शेतात पळ काढला. जखमी झालेल्या जोंधळे यांना त्यांचे नातेवाईक तसेच ग्रामपंचायत सदस्य कुणाल बागुल, श्याम गांगुर्डे यांनी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक वन संरक्षक श्री संतोष सोनवणे, वन परिक्षेत्राधिकारी सुशांत पाटील, वनपाल भट्टू बागुल, वनरक्षक योगेश दवळी, निलेश भोये, गोरख गांगोडे यांनी जिल्हा शासकीय रुग्णालय नाशिक येथे जाऊन जोंधळे यांची भेट घेतली. या दरम्यान बिबट्याने हल्ला केल्याची माहिती स्थानिक शेतकरी हनुमान जोंधळे यांनी AREAS foundation संस्थेत संपर्क साधला. यावेळी संस्थेचे संचालक सुशांत रणशूर हे हेमंत वानले व किरण पल्लाळ यांना सोबत घेत तात्काळ घटनास्थळी पोहोचले व दिंडोरी वन विभागातील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळ पाहणी केली. बिबट्या मक्याच्या शेतात लपून बसल्याचा अंदाज आल्याने दिंडोरी वन परिक्षेत्राचे वनरक्षक योगेश दवडी व कर्मचारी यांनी AREAS foundation संस्था व स्थानिक शेतकऱ्यांना सोबत घेत घटनास्थळाची पाहणी करून 2 पिंजरे लावण्यात आले आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.